नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपण पाहू शकता वरदान 5050 कमी कालावधीत नावारूपाला आलेला हा खोंड परेश शेठ भंडारी यांच्या मालकीचा आज कडाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. हा बैल खूपच शांत असा नंदी आहे आणि हा बिनजोडचा एक अपराजित योद्धा, कारण खूप कमी कालावधीत ज्याने 50-50 या नावाला साजेशी कामगिरी केली आहे असा परेश शेठ भंडारी यांचा वरदान 5050 आज 50-50 या नावाला तो सार्थकी ठरवतोय. तो सोनारपाड्याचा ब्रँड आज जो पुढे नेण्याचं काम करतोय तो म्हणजे वरदान 5050 बिनजोडचा अपराजित योद्धा. आणि हे त्याचे मालक परेश शेठ भंडारी. तुम्ही पाहू शकता इथे परेश शेठ भंडारी सुद्धा इथे आले आहेत.